या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढा चळवली. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत झाली. पड्याल साई आणि आड्याल म्हातारा रायबान. अजून अंगात तीच रग आणि तीच धमक. लढत झाली पड्याल साई मध्ये आणि आड्याल इकडं रायबान मध्ये. पंचांचा निर्णय अंतिम निकाल गेलाय कॅमेऱ्याकडं. सेमी फायनल एक चा निकाल. फायनल साठी गाडी पात्र. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सुभाष शेठ मांढरे, राहुल शेठ पवार, डॉक्टर प्रसाद पवार अनवडी, रायबान ग्रुप महाराष्ट्र राज्य ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आणि तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आयगावडी प्रसन्न समीर शेठ भोईर मोठागाव, कैलासवासी तुफान माझा फॅन्स क्लब मोठागाव, पुष्कर थाबळे शिवतरकरांचा साई ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र आली. राहुल शेठ खांदवे लोहगाव पुणे, गुंडाबा पवार नांदवळ, सुभाष शेठ मांढरे, राहुल शेठ पवार, डॉक्टर प्रसाद पवार अनवडी, रायबान ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा आगारचा साज पळाला, डावीला पळाला रायबान आणि.